कुणाल कामराच्या ज्या गाण्यामुळे वाद निर्माण झाला ते गाणं आधी ऐका.
जज के ऑर्डर में लिखा है जो इन्होंने महाराष्ट्र के इलेक्शन से किया है ना भाई साहब, बोलना पड़ेगा. यहाँ पे इन्होंने पहले क्या किया, शिवसेना बीजेपी से बाहर आ गई, फिर शिवसेना शिवसेना से बाहर आ गई, एनसीपी एनसीपी से बाहर आ गई. एक वोटर को नौ बटन दे दिए, सब कंफ्यूज हो गए. चालू एक जन ने किया था, वो मुंबई में एक बहुत बढ़िया डिस्ट्रिक्ट है थाने, वहां से आते हैं. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए, जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए, तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. सोचो ना, मतलब ये पॉलिटिक्स है इनकी. परिवारवाद खत्म करना था, किसी का बाप चुरा लिया. क्या रिप्लाई होगा भाई? मैं मिलूं कल तेंदुलकर के बेटे को, बोलूं कि आजा भाई लंच पे मिलते हैं, आधा घंटा तेंदुलकर की तारीफ करूं और बोलूं कि देख आज से पर वो मेरा बाप है.
या गाण्यानंतर sushant shelar यांनी दिला इशारा.
कोई ऑन the.
जय महाराष्ट्र. मी sushant shelar. kunal Kamra यांनी जी काय कविता करण्याचा प्रयत्न केला आणि एक कलाकार म्हणून अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली जे काय त्यांनी स्वतःचे गुण उधळलेले आहेत त्याविषयी मी पहिलं तर निषेध व्यक्त करतो. आणि मुळात ही जी काय उबाठा गटाची भडवेगिरी तू सुरू केली आहेस ती भडवेगिरी पहिली बंद कर. आणि कलाकार आहेस तर तू तुझ्या त्या कलाकार म्हणून वाग. अशा पद्धतीची टीका करण्याची किंवा कवित्व करण्याची तुझी लायकी नाही आहे. आणि अशा व्यक्तीवरती ज्यांनी इतकं त्यांच्या आयुष्यात काम करून ठेवलंय महाराष्ट्राच्या जनतेसाठी, ज्यांना अनाथांचा नाथ म्हणून ओळखलं जातं, तर त्याचा एक टक्का काही एक अंश पण तुझ्यामध्ये नाही आहे, त्याच्यामुळे तेवढी पात्रता तुझी नाही आहे.
तर मी तुला एवढीच वॉर्निंग देतो की पुढच्या चोवीस तासात ही जी काय तू कविता केली आहेस त्याविषयी माफी माग, अन्यथा तुझ्या तोंडाला काळं बिळं फासणार नाही. तू जिथे असशील तिथे तुला फटकावला जाईल शिवसेना स्टाईलने. आणि या जे काय तू कार्यक्रम करत फिरतोस ते महाराष्ट्रात कुठेही होऊ देणार नाही. त्याचबरोबर जे स्टुडिओ आहेत त्या स्टुडिओला पण मी वॉर्निंग देतोय की जर का याला तुम्ही कार्यक्रम करण्यासाठी तुमचा स्टुडिओ दिलात आणि तुमच्या स्टुडिओचं काही नुकसान झालं तर त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही. पुन्हा एकदा कुणाल कामरा, स्वतःच्या लायकीत राहा, स्वतःच्या अवकातीत राहा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली ही कविता करणं बंद कर, नाहीतर तुझं काही खरं नाही.
या प्रकरणाची अंबादास दानवे यांनी विधिमंडळात बाजू मांडली.
काल या आपल्या मुंबईमध्ये एक घटना घडली आणि या घटनेमध्ये शंभूराजे मी दिलो आणि या घटनेमध्ये पोलीस अधिकारी उपस्थित होते. पोलीस अधिकारी उपस्थित असताना एक अंधेरीला एक स्टुडिओ आहे,
लक्षवेधीनंतर ना,
या स्टुडिओवर काही लोकांनी हल्ला केला.
लक्षवेधीनंतर नाही ना.
सभापती महोदय, उद्या आणि परवा आपण संविधानावर आपण संविधानावर चर्चा करणार आहोत आणि चर्चा करताना संविधानातले मूलभूत अधिकार, नागरिकांचे कर्तव्य सुद्धा येतात त्याच्यामध्ये. असं असताना एक कॉमेडियन आहे, कोण काय कामरा, तर मला तर आजच कळाला तो कुणाल कामरा, यांनी काही विडंबन कविता सादर केली सभापती महोदय. आता कॉमेडियन असे विडंबन सादर करत असतात आणि असं असताना ज्या पद्धतीने सत्ताधारी पक्षाच्याच कार्यकर्त्यांनी तोडफोड केली, तोडफोड करत असताना या कार्यकर्त्यांनी कधी कोरटकर कधी काय बोलला त्याच्यावर रिॲक्शन कधी दिली नाही, सोलापूरकर कधी काय बोलला त्याच्यावर रिॲक्शन दिली नाही. आणि असं असताना असं असताना सभापती महोदय,
टू एटी नाईन आहे आम्हाला.
सभापती महोदय, छत्रपती शिवरायावर या ठिकाणी राज्यात टीका टिप्पणी होते.
टू एटी नाईन आहे ना.
कोरटकर नावाचा एक व्यक्ती छत्रपती शिवरायावर बोलतो, सोलापूरकर छत्रपती शिवरायाविषयी बोलतो आणि असं असताना एक विडंबन कविता करणाऱ्या माणसाचा स्टुडिओ अशा पद्धतीनं तोडफोड करणं आणि प्रत्यक्ष पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सभापती अशा गोष्टी घडलेल्या आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात माफी मागितली पाहिजे या या कॉमेडियननी. मला असं वाटतं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हा अधिकार हे राज्य सरकार हिरावून घेतं का? ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं एक कॉमेडियन भूमिका व्यक्त करतो आणि त्याला थांबवण्याचा प्रयत्न सभापती महोदय आणि राज्याचे मुख्यमंत्री एका वेळेस खऱ्या अर्थानं जे गुन्हेगार आहेत त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, तोडफोड करण्यावर कारवाई केली पाहिजे आणि रीतसर काय करायचं यांनी करावं ना, राज्य सरकारने करावं, अन्य कोणाला काय करायचं करावं. परंतु अशा पद्धतीनं सत्ताधारी पक्षाचेच लोक तोडफोड करतात, तिथं पोलीस अधिकारी आहे. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे, कोरटकर विषय यांचं तोंड कधी उघडत नाही, सोलापूरकर विषय यांचं तोंड कधी उघडत नाही, कोरटकर कुठे सापडत नाही, सोलापूरकरला कोणी पकडून आणत नाही. आणि एकीकडं असं जर आपल्या एका नेतृत्वावर बोललं तर अशा पद्धतीनं प्रतिक्रिया देते सभापती महोदय. मला असं वाटतं राज्याची कायदा सुव्यवस्था सत्ताधारी पक्षच बिघडवत आहे, सत्ताधारी पक्ष राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडवत आहे आणि सत्ताधारी पक्षाचेच लोक कायदा सुव्यवस्था बिघडवत असेल आणि मुख्यमंत्री अशा पद्धतीने याचं समर्थन करत असेल सभापती महोदय, सगळ्यांना अटक तर झाली पाहिजे, सगळ्यांना अटक झाली पाहिजे. परंतु जर कायदा सुव्यवस्था जर सत्ताधारी पक्ष खराब करत असेल तर मला वाटतं या सभागृहात याच्यावर चर्चा होण्याची आवश्यकता आहे. कायदा सुव्यवस्था जर सत्ताधारी पक्षाचे लोक जर खराब करत असेल तर याच्यावर चर्चा व्हावी सभापती महोदय.
कुणाल कामरा प्रकरणावरून uddhav thackeray यांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय.
माननीय विरोधी पक्ष. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शाने चालले की गद्दारांच्या आदर्शाने चाललेलं आहे, हा आता एक सोक्षमोक्ष लावण्याची वेळ आलेली आहे. आणि काल जे भेकड लोक आहेत त्यांना त्या गाण्यावरनं तथाकथित त्यांच्या गद्दार नेत्याचा अपमान झाला असं वाटलं म्हणून तोडफोड केली. हे गद्दार यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कोरटकर दिसत नाही, राहुल सोलापूरकर दिसत नाही. कोश्यारीने अपमान केला होता तेव्हा कोश्यारींचा निषेध करण्याच्या यांचा धाडस नाही. हे भेकड लोक आहेत आणि गद्दारच आहेत. त्याच्यामुळे कुणाल कामराने काही अयोग्य केले असं माझं मत नाही. कुणाल कामराने जनभावना व्यक्त केलेल्या आहेत. आणि मुख्यमंत्री महोदयांना मी सांगू इच्छितो की न्याय सगळ्यांना सारखा पाहिजे. नागपूरच्या दंगलीमध्ये ज्यांचं नुकसान झाले त्यांना नुकसान भरपाई तुम्ही देणार आहात. तसंच कुणाल कामराच्या स्टुडिओची किंवा तिथे जिथे त्यांनी जो कार्यक्रम केला त्या जागेचं ज्यांनी नुकसान केलं त्याची नुकसान भरपाई त्यांना दिली गेली पाहिजे. आणि हे जे भामटे भेकड गद्दार लोक आहेत, ज्यांनी काल ही तोडफोड, ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला चालतो मात्र गद्दाराचा अपमान चालत नाही, त्यांच्याकडनं दाम दुपटीने वसूल करावी.
yogesh kadam यांनी विधिमंडळात kunal kamra यांच्या विरोधात आवाज उचलला.
स्टँडअप कॉमेडी आम्ही देखील पाहतो, परंतु लहानपणी महाराष्ट्रामध्ये पु ल देशपांडेंसारखे कॉमेडियन देखील आम्ही पाहिलेले आहेत, जे सुसंस्कृत कॉमेडियन होते. अशा पद्धतीने सुप्रीम कोर्टाचा अपमा अवमान करायचा, माननीय पंतप्रधान साहेबांचा अवमान करायचा, माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचा अवमान करायचा, असे अनेक उदाहरणं आहेत अध्यक्ष महोदय. नाही नाही सभापती महोदय, या तुम्ही समर्थन करताय का? आपण समर्थन करताय का? सभापती महोदय, अतिशय गंभीर बाब आहे. अशा पद्धतीने जर का महाराष्ट्रामधल्या उपमुख्यमंत्र्यांचा का अपमान होत असेल तर अध्यक्ष महोदय अतिशय गंभीर बाब आहे. सभापती महोदय, सभापती महोदय, ही अतिशय गंभीर बाब आहे.
जागेवर बसा आपण.
अशा पद्धतीने केलेली आहे ती देखील तपासून घेणं अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने वारंवार देशामधल्या सर्वोच्च पदावरती असलेल्या लोकांच्या विरोधात जर का अशा पद्धतीने वक्तव्य केली जात असतील तर शासन या बाबतीत गंभीर दखल देखील घेईल. अजिबात सोडणार नाही. न्यायालयाचा अपमान केलेला आहे. न्याय सर्वोच्च आपला माननीय सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांचा अपमान केलेला आहे. अध्यक्ष महोदय, ही अशा पद्धतीची कॉमेडी आम्ही चालून घेणार नाही.
खासदार naresh mhaske यांनी कुणाल कामरा यांना भाडोत्री कॉमेडियन म्हणून रोष व्यक्त केला आहे.
Kunal Kamra भाडोत्री कॉमेडियन कुणाल कामरा, सापाच्या शेपटीवर पाय देण्याचा प्रयत्न करू नका. फणा काढला ना तर भारी पडेल. संजय राऊत, आपल्याकडे कार्यकर्ते राहिले नाही, याकरता या भाडोत्री माणसांचा उपयोग करताय. तुमच्यात हिंमत असेल ना तर तुम्ही या ना, सामोरे या तुम्ही. हे काय भाडोत्री या विदूषकांकडनं eknath shinde साहेबांना टीका करायला लावताय. कुणाल कामरा, आपण भारतात फिरू शकत नाही एवढं लक्षात ठेवा. आपण या उबाठ्याचं हत्यार बनू नका काही पैशांकरता. तुम्हाला आमचा शिवसैनिक आहे ना, हा बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसैनिक आहे, तुम्हाला महाराष्ट्रात फिरून देणार नाही.
कुणाल कामरा प्रकरणी आदित्य ठाकरे यांनी देखील शिंदे सेनेवर जोरदार हल्लाबोल केला आहे.
योगायोग असा आहे की आज सगळी जी काही मिरची लागलेली आहे, अं, ते काय गद्दार चोर वगैरे बोलल्यानंतर जी काही तोडफोड झाली आहे, तो विषय आपल्या चॅनलवर जोरदार चालू होता. कदाचित दिल्लीतून फोन आला असेल की तो विषय आता थंड करा, आणि आज कोरटकरला पकडलं गेले. असो.
Sushma andhare यांनी देखील कुणाल कामरा यांच्या गाण्याचा पुनरुच्चार केला आहे.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा हाय, एक झलक दिखलाए कभी कभी गुवाहाटी में छिप जाए. मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा. मंत्री नहीं वह दल बदलू है और कहा क्या जाए, तीर कमान मिला है उसको अब बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्षा. चिडचिड होतीये, बापरे, प्रचंड चिडचिड होतीये, तोडफोड होतीये. पण साधा प्रश्न आहे मला, जेव्हा भगतसिंग कोश्यारींनी छत्रपती शिवराय आणि बाबासाहेबांच्या बद्दल अत्यंत अवमानकारक वक्तव्य केली तेव्हा ही चिडचिड कुठे गेली होती? आपटेमुळे छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला तेव्हा त्या आपटेचं कार्यालय तुम्ही का फोडलं नाही? राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवरायांनी लाच घेतली असा खोटा इतिहास सांगायला सुरुवात केली तेव्हा सोलापूरकरचं कार्यालय किंवा सोलापूरकर ज्या भांडारकर ट्रस्टमध्ये होता ते तुम्ही का फोडायला गेला नाहीत? प्रशांत कोरटकरने चक्क महाराजांच्या बायोलॉजिकल बापापर्यंत पोचायची भाषा केली त्यावेळेला प्रशांत कोरटकरला फोडण्यासाठी तुमचे हात का शिवशिवले नाहीत? एवढ्या सगळ्या खोट्या गोष्टी तुम्ही सहन केल्या. आत्ता जर एखादा कलाकार अत्यंत उपहासाने वस्तुस्थिती मांडत असेल तर तुम्हाला इतक्या मिरच्या का लागल्या आहेत? Yes, we support Kunal Kamra. Jai Maharashtra.
Shiv Sena Eknath Shinde गटाच्या फायर ब्रँड नेता Jyoti waghmare यांनी देखील उद्धव ठाकरे गटाला प्रत्युत्तर दिलंय.
Kunal कामरासारख्या तुकरट कॉमेडियनला हाताशी घेऊन संजय राऊत आणि उबाठाने आपली लायकी दाखवून दिली. आणि राऊत, जर तुमच्याकडे पक्षाचे कार्यकर्तेच उरलेले नसतील आणि असल्या वाचाळ वीरांच्या जीवावरती पक्ष चालवण्यापेक्षा ना तुमच्या पक्षाचा गाशा गुंडाळा आणि काळू बाळूच्या तमाशासारखा संजय उद्धवचा फड सुरू करा आणि हातात तुंतुण घेऊन गावोगावच्या जत्रा करा. कुणाल कामरा जर माफी नाही मागितली ना तर असल्या फालतू कॉमेडी करणाऱ्यांची चामडी कशी लोळवायची हे शिवसैनिकांना चांगलंच माहिती आहे. आणि आता जरा कुणाल कामराला त्याच्याच स्टाईलमध्ये उत्तर. भांडुप का भामटा, सुबह की प्रेस, माइक देखते ही भौंके, आय हाय, बांद्रा का बंदर, हिंदुत्व को बेचकर सीएम की कुर्सी को ललचाए, आय हाय, इन कमीनों को मिट्टी में मिलाने भगवा झेंडा फहराए, जनता की नजर से तुम देखो ठाणे का टाइगर नजर आए, चेहरे पे दाढ़ी, आंखों में शोले, करे जैसे शंभू भोले, उनकी दहाड़ सुनकर ये चूहे बिल में जाके छुप जाए. जनता की नजर से तुम देखो, ठाणे का टाइगर नजर आए. जय महाराष्ट्र.
तर कुणाल कामरा यांचा बोलवता धनी नेमका कोण आहे हे निलेश राणे यांनी सांगितलेलं आहे.
आदित्य ठाकरेला अशीच लोक लागतात, नाईट लाईफ प्रमोट करणारी, बीफ बीफला प्रमोट करणारी.
तर ऐकूया निलेश राणे काय म्हणाले तर.
हा कुणाल कामरा काय बोलताय? आदित्य ठाकरेला अशीच लोक लागतात, नाईट लाईफ प्रमोट करणारी, ब्रीफ बीफला प्रमोट करणारी. हा कुणाल कामरा त्याचाच फंटर आहे. दिशा सालियनची कदाचित मर्डर केस झाकण्यासाठी हा प्रयोग असेल त्याचा.
कुणाल कामरा यांनी
कामरांना ज्या पद्धतीने संजय राऊत समर्थन करतायत, मुळात मुद्दाम फूस लावण्याचं काम आहे.
संजय राऊत म्हणतात
संजय राऊतचा मुळातच ते होळीचा गांजा अजून उतरलेला नाही. मला त्या व्यक्तीवर काही बोलायची गरज सुद्धा वाटत नाही. हा आदित्य ठाकरेचा फंटर आहे. आदित्य ठाकरेंनी सांगितलं असेल ते दिशा सालियनचं मॅटर आता गरम आहे, तू जरा काहीतरी काहीतरी बोल, काहीतरी डायव्हर्ट करण्यासाठी बोल. आणि म्हणून कुणाल कामरा हा त्याच्या पेरोलवर असल्यासारखा आहे आदित्य ठाकरेच्या. पण किती जरी झाकलं, आमच्या आस्थेवर तो बोललाय कुणाल कामरा, त्याला काय सोडणार नाही.
निलेश राणेजी, खरं तर विरोधक म्हणतात आहेत की राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर यांच्यावरती शिवसैनिक आक्रमक होत नाही, परंतु eknath shinde यांनी.
अहो, पुरा महाराष्ट्रभर आंदोलन झालं. तुम्ही मला माहित नाही तुम्ही किती कव्हर करता. आमच्या जिल्ह्यात झालं सगळ्यांच्या विरोधात, त्यांच्या ज्यांची नावं तुम्ही घेतली. आता कुणाल कामरा हा जो काय बोलला आहे त्याचं समर्थन करतायत का हे? मग उद्या काही कोणी बोलायला सुरुवात करेल, एवढं लक्षात ठेवा.
नाही भाऊ, आता उबाठामध्ये स्वतः आंदोलन करण्याची ताकद नाही म्हणून कुठल्या व्यक्तीला समोर करून असं स्टँड स्टंट केली जाते.
हा,
उबाठामध्ये स्वतःला आंदोलन करण्याची क्षमता नाही या म्हणून कुठल्या तरी व्यक्तीला समोर.
उबाठामध्ये आता आहे कोण आंदोलन करायला? त्यांच्याकडे आहे कोण? जे काय उरले आहेत ना ते कुठल्या तरी कारणामुळे उर-, उरलेले आहेत, प्रेमामुळे नाहीत. चला.
धन्यवाद.